मंत्री फुके साहेब, सन्मान्य आमचे मामा किनवटचे आमदार भीमरावजी केराम, दशरथजी मडावी, या कार्यक्रमाचा प्रामुख्याने ज्यांनी आयोजन केलं ते राजूजी चांदेकर असेल, ॲडव्होकेट प्रमोद घोडाम असेल किंवा किरणभाऊ कुमरे असेल किंवा पूर्णच्या पूर्ण आयोजन समिती, या सर्वांचं मी मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो. या मोर्चाला अनेक लोकांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करताना आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी आपला कार्यकर्ता म्हणून, समाजसेवक म्हणून मी तुमच्याकडे मी हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामध्ये आपले मोर्चे चालू आहे. आदिवासी समाज हा शांत आणि संयमी समाज आहे, पण हे विसरून चालणार नाही. ही आदिवासीची औलाद हे राज्य शासन करते आहे. आमचा इतिहास सांगतो आम्हाला, सतराशे पन्नास वर्षाचा इतिहास आहे आमचा. या गोंडवानाच्या भूमीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले, गडकिल्ले आमचे आहे. आमची संस्कृती आहे, कोणाला डिचवायची नाही. पण लक्षात ठेवा, ज्यांनी कोणी आम्हाला डिचवण्याचा प्रयत्न केला त्याला खाली घेतल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शब्द आहे तुम्हाला. अरे ही आग कोणी लावली माहित आहे का तुम्हाला? ही आग आपल्या जिल्ह्यातून लागलेली आहे. हा आपला आग कोणी लावलेला आहे? आपल्या जिल्ह्यातून लावलेला आहे. आणि आम्हाला लोक काय म्हणतात माहित आहे का? ज्या बंजारा बहुल भागातून राजू तोडसाम निवडून येतो, ज्या बंजारा बहुल भागातून आमचे मामा किनवटचे केराम मामा निवडून येतात, त्या ठिकाणी लोक म्हणतात की पुढच्या वर्षी पाहू राजू तोडसाम कसा निवडून येतो तो.